जगभरात सुमारे 9 कोटींहून अधिक लोक मराठी भाषा बोलतात. देशातली ही तिसऱ्या क्रमांकाची सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे, तर जगाच्या क्रमवारीत ती 10व्या स्थानी येते. आणि आपणा सर्वांना मराठीचा सार्थ असा अभिमान देखील आहे. मात्र केवळ तितकं पुरेसं आहे? मराठीच्या भवितव्याविषयी आपण नेहमी साशंक का असतो, त्यामागे नेमकी कोणती कारणं असावीत याचा शोध घेण्याचा प्रयत्न मराठी राजभाषा दिनानिमित्त मी केला आणि मला उत्तरही मिळाली. ती अत्यंत परखड, स्पष्ट आणि विचार करायला लावणारी. मराठी भाषा चळवळीतले एक प्रमुख कार्यकर्ते, मराठी अभ्यासक केंद्राचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दीपक पवार यांच्याशी रंगलेला Sunday with Deshpande मधला हा पॉडकास्ट त्याचसाठी तुम्ही ऐकायला हवा. नमस्कार, मी Santosh Deshpande आणि आपण ऐकत आहात Sunday with Deshpande, वेगळ्या ढंगातला आगळा पॉडकास्ट, जिथं विषयांचं बंधन नाही पण आशयाशी बांधिलकी आहे. रविवारची ही एक प्रसन्न मैफल. इथं आपण ऐकतो नवी आणि वेगळी माहिती, गमतीदार किस्से, गप्पांमध्ये रंगत भरणारे खास गेस्ट, कधी हसणारा कधी सिरियस करणारा, पण तुम्हाला टेन्शन फ्री करण्यासाठी सर्व काही आहे या पॉडकास्टमध्ये. आणि ऐका एक श्रवण सुख जे आहे या मैफलीत माझ्या. तेव्हा ऐका, ऐकत रहा Sunday with Deshpande. मित्र हो, मराठी भाषा ही आपल्यासाठी नेहमीच आस्थेचं मायेचं प्रतीक राहिलेली आहे. एकेकाळी अवघ्या देशावर राज्य करणाऱ्या मराठी शाहीचा इतिहास आपल्यासाठी आजही प्रेरणादायी आहे. तरीही मराठी भाषा हा विषय एकतर अभ्यासापुरता, साहित्यिक देवाणघेवाणीपुरता किंवा काहीसा राजकारणापुरता मर्यादित राहिलाय का काय असं वाटत राहतं. असो, प्रत्येक मराठी व्यक्तीला आपल्या भाषेविषयी किमान तिचा इतिहास, काळाच्या ओघात होत गेलेला विस्तार, आपल्या भाषेची वर्तमान काळातली स्थिती तसंच भविष्य काळातलं आकलन हे असायलाच हवं. आणि यासाठी माय मराठीचा उगम कसा झाला, भावी पिढी मराठीकडं कसं पाहते आहे, बोलीभाषा, प्रमाणभाषा यांचं काय महत्त्व आहे, या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा मी प्रयत्न केला. आणि म्हणूनच मराठी राजभाषा दिनाच्या निमित्तानं मी मराठीकारण हा स्पेशल पॉडकास्ट घेऊन आलोय. या विशेष पॉडकास्टसाठी मी एका अशा व्यक्तीशी संवाद साधायचं ठरवलं ज्यांना आपल्या इतिहासापासून ते आजच्या वर्तमानापर्यंत आपल्या पद्धतीने मांडणी करायला आवडेल. प्रसंगी पुस्तकातून, प्रसंगी रस्त्यावर उतरून आपल्या भाषेसाठी तळमळीने लढू पाहणारं कोण आहे याचा मी शोध घेत होतो. आणि यातूनच मी भेटलो डॉक्टर दीपक पवार यांना. मुंबई विद्यापीठात राज्यशास्त्राचे प्राध्यापक असणारे दीपक पवार हे गेली 3 दशकं भाषा चळवळीशी निगडीत आहेत.
भाषेचा समाजशास्त्रीय आणि राज्यशास्त्रीय अशा दोन्ही अंगाने अभ्यास करून त्यांनी त्यावर विपुल लेखनही केलेलं आहे. मराठी भाषा आणि सीमा भाषिकांच्या प्रश्नावर राज्य सरकारचे ते सल्लागार देखील आहेत. मात्र त्यांची खरी ओळख मराठी भाषा चळवळीचा सच्चा कार्यकर्ता हीच आहे. आज आपण त्यांचे विचार जाणून घेणार आहोत. दीपक पवार सर, मराठी राजभाषा दिनानिमित्त शुभेच्छा देऊन मी आपलं खूप खूप स्वागत करतो.
मनपूर्वक आभार.
आज आपण मराठीवर भरभरून बोलणार आहोत. अनेक मुद्दे त्यात येणार आहेत. जे आम्हाला ठाऊक आहे ते तर त्यात असतीलच, शिवाय ज्यांविषयी आम्हाला फारशी माहिती नाही त्यावरही आपण प्रकाश टाकणार आहात. म्हणून आपला हा संवाद पुढे घेऊन जाताना मला सर्वात पहिल्यांदा आपली आजवरची जडणघडण कशी झाली, मराठी भाषेसाठी लढणारे कार्यकर्ते म्हणून आपला झालेला प्रवास, आपणास करावा लागणारा संघर्ष, त्यात आलेले काही वेगळे अनुभव या सर्वांविषयी ऐकायला आवडेल.
मी मराठीच्या आंदोलनामध्ये किंवा मराठीच्या सगळ्या कामामध्ये अपघाताने आलेलो आहे. म्हणजे असं काही विचारपूर्वक चळवळीमध्ये भाग घ्यायचा होता म्हणून मी आलेलो नाही. 2002 साली तेव्हाच्या महाराष्ट्र सरकारने 11वी 12वीच्या टप्प्याला मराठीला माहिती तंत्रज्ञानाचा पर्याय दिला आणि त्यावेळेला मराठीचे बरेच शिक्षक त्या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी झाले. त्यांचं असं म्हणणं होतं की माहिती तंत्रज्ञानाचा पर्याय द्यायला काहीच हरकत नाही, पण तो मराठी भाषेला असता कामा नये. माझे काही सहकारी त्या सगळ्या आंदोलनामध्ये होते आणि माझ्या एका सहकार्यासोबत मी मुंबईमध्ये झालेल्या एका आंदोलनामध्ये सहभागी झालो. त्यामध्ये निखिल वागळे सुद्धा त्या आंदोलनामध्ये सहभागी होते. मराठीतले अनेक चित्रपट क्षेत्रातले, नाटक क्षेत्रातले काही महत्वाचे लोक होते. आणि मी ज्या दिवशी आंदोलनात गेलो त्या दिवशी पोलिसांनी शिवाजी पार्क परिसरामध्ये आंदोलन करणाऱ्या लोकांना पकडलं. म्हणजे पोलिसांचा वागळेंवर राग होता असं म्हणा किंवा इतर मंडळींवर राग होता, पण जमावबंदी आहे असं म्हणून पोलिसांनी त्यांना उचलून दादरच्या एका पोलीस स्टेशनमध्ये ते घेऊन गेले. आणि ते जेव्हा घेऊन गेले त्यावेळेला ही सगळी आंदोलनाला सरावलेली मंडळी
Sample complete. Ready to continue?